shreeswamisamartha. आज मी काय रेसिपी वगैरे नाही बनवणार आहे. हे केसांच्या वाढीसाठी आणि केसातले इन्फेक्शन कमी करायसाठी आणि केसातले केस जे पांढरे होतात ना लहानपणापासून लहान मुलांचे, त्याच्यासाठी हे असं हे आयुर्वेदिक घरी केलेलं मी तेल बनवलेलं आहे. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोरफडचं एक पान घेतलेलं आहे मोठं, मेथ्या घेतलेले आहे, मेथीचे दाणे घेतलेले, आवळे घेतलेले, हे मोर आवळे 3 घेतलेले आणि हे आपलं oil घेतलेलं आहे. केसांचं तुम्ही कोणतं पण oil घेतलं तरी चालतं. कढीपत्ता काय असतं, आपल्या केसांची वाढ होण्यासाठी मदत करतं कढीपत्ता. आणि कढीपत्त्यामुळे केसातलं इन्फेक्शन पण खूप कमी होतं आणि केस निरोगी राहतात, मजबूत राहतात कढीपत्तामुळं. आणि केसातला कोंडा पण कमी होतो कढीपत्तामुळं. त्याच्यामुळं हा कढीपत्ता हा oil करताना टाकायचं. तर आवळा काय असतो, आवळ्यामुळे आपले केस आहेत ना काळे होतात, काळे होण्यास मदत होतात. आवळा कसं आहे, आवळा खूप गुणकारी आहे. तुम्ही असं जरी हातात किसला आवळा तरी पण आपले हात बघा कसे काळे होतात. त्याच्यामुळे आवळा आहे ना हा खूप गुणकारी आहे. आणि लहान मुलांचे कसे आता लहान मुलापासून म्हणजे लहान असतापासूनच त्यांचे केस आहेत ना पांढरे होतात. त्याच्यामुळं तुम्ही हे oil आहे ना लहान मुलांना जरी लावलं त्यांचे कसे केस म्हणजे काळे व्हायला मदत होऊन जातात केस. त्याच्यामुळं हे लहान मुलांसाठी तर खूप उपयुक्त हे oil आहे असं हे आवळा. त्याच्यामुळं आवळा टाकल्यामुळं आणि निर्जीव केस आहेत ना मजबूत होतात आवळामुळं आपलं हे असे हे आवळा. आणि मेथीमुळे आपल्या केस निरोगी राहतात. मेथीने केस काळे होतात, मेथीने पण आपले केस आहेत ना काळे होतात आणि केसातला कोंडा इन्फेक्शन सगळं कमी होतं. म्हणजे आपल्या केसांमध्ये कोंडा होऊन जातो, केस निर्जीव होतात, केसात भरपूर इन्फेक्शन असतं, हे सगळं मेथीची दाणे जर टाकले ना आपले त्याच्यामुळे इन्फेक्शन कमी होतं. आणि कोरफड तर इतकं उपयुक्त आहे आपल्या केसांसाठी. हे आपलं कंडिशनिंगचं काम करतं हे कोरफड. कोरफडमुळं आपले केस आहेत ना स्मूथ सिल्की होतात. त्याच्यामुळं आपल्या केसातलं जे आपण केमिकल म्हणजे कलरिंग करतो, कोणी हायलाईट करतं, कोणी काय करतं, त्याच्यामुळे आपल्या केसांचं खूप म्हणजे आपले केस आहेत ना खराब झालेले असतात. हे कोरफड जर तुम्ही असं पण जर वापरलं सारखं, जर केस धुवायच्या वेळेस वगैरे जर वापरलं ना तरी पण आपल्या केसातलं इन्फेक्शन, केसातलं सगळं हे जे वाईट परिणाम झालेले असतात ना केसांवरती ते सगळं निघून जातं आणि केस स्ट्रेटनिंग करतं. हे असलं हे कोरफड आहे, त्याच्यामुळं हे असलं हे मी हे सगळं टाकून आता ह्याचं oil तयार करणार आहे. आता मी काय करणार आहे, कोरफड चिरून घेते, कढीपत्ता आणि आवळा किसून घेऊन असं हे तेल करणार आहे मी आता.
आता मी हे आवळे किसून घेतले आणि कोरफड आहे ना ही चांगली चिरून घेतली. आता ही कढई घेतली मी, ही लोखंडाची कढई आहे. लोखंडाच्या कढाईमध्ये तुमच्याकडे जर असलेलं त्याच्यामध्ये तेल जर केलं तर खूप चांगलं असतं. याच्यामुळं आयरन भेटतं आपल्या केसांमध्ये आणि खूप चांगलं असतं. ह्याच्यामध्ये आता हे मी तेल तयार करते.
आता मी कढई तापत ठेवली, त्याच्यामध्ये तेल तापत ठेवलं. याच्यामध्ये मी काय करते, मेथ्या टाकून घेते, कढीपत्ता टाकते. हे सगळं साहित्य एकत्र करून आता टाकून मी चांगलं याला शिजवून शिजवून घेते. याला वेळ लागेल थोडंसं, 15 ते 20 मिनटं. का म्हणजे हे सगळे ओले पदार्थ असतात, हे सगळे हे याच्यामध्ये उकळून ह्याचा अर्क ह्या तेलामध्ये उतरला पाहिजे, मगच याचा इफेक्ट होतो, मगच उपयोगी होतं हे सगळं तेल. म्हणजे हे पूर्ण कोरडं झालं पाहिजे आणि हे ऑइलचं आहे ना कलर बदलला पाहिजे आता. त्याच्यामुळं हे सगळं साहित्य मी टाकून आता चांगलं याला चांगलं शिजवून घेतात आता ह्या तेलला. आता हे आपलं तेल आता रेडी आहे बघा. हे बघा, याचा कलर बघा किती बदलला आहे. सगळं आपलं सगळं जे मी टाकलेलं होतं आवळे, हे कोरफड, मेथी, कढीपत्ता, त्याचं सगळं अर्क ह्या तेलामध्ये उतरलेला आहे. आता याचा कलर बघा किती बदलला आहे, एकदम काळपट कलर आलेला आहे. आता याला मी काय करते, थंड करते आणि एका बरणीत भरून घेते. आता
हे बघा, हे आपलं तेल बनवून तयार आहे. आता हे मी किती अर्धा लिटर घेतलेलं होतं मी तेल, त्याचं आपलं हे एवढं कमी झालं उकळून उकळून याचं अर्क सगळं. हे बघा, हे सगळे साहित्य हे सगळं त्याचं उकळून उकळून याचा अर्क ह्या तेलामध्ये उतरलेलं आहे. चांगलं मला 20 ते 25 मिनटं लागले हे तेल तयार करायला. हे तेल जर तुम्ही केस धुण्याच्या आदल्या दिवशी केसांना मुळापासून जर आठवड्यातून 2 वेळा मॉलिश केली केसांना चांगली, तर तुमचे केसांचे सगळ्या तक्रार हळूहळू कमी होतील. की तुमचे केस मजबूत, दाट, लांब सडक होतील, केसातले सगळे तक्रारी कमी होऊन जातील. असं हे घरगुती तेल आहे. याला तुम्ही आठवड्यातून 2 वेळा लावा, तुमचे हळूहळू सगळे तक्रार कमी होतील, तुमचे केस काळे होतील, लांब सडक होतील आणि मजबूत होतील. असे हे घरगुती बनवलेलं तेल आहे. असं माझे हे रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.